मुंबईतील सराफ व्यापारी विनय जैन, करशन मोदी हे 23 जुलै धुळ्यात आले होते. शहादा येथून महामंडळाच्या बसने धुळ्यात येत असताना सावरकर पुतळ्याजवळ ते उतरले. त्याचवेळी दोन जणांनी त्यांना पिस्तुलाचा धाक दाखवून हवेत 3 गोळ्या झाडल्या. त्यानंतर विनय जैन यांच्या हातातून 262 ग्रॅम आणि 800 मिलीग्रॅम सोन्याचे दागिने असलेली बॅग दोघांनी हिसकावून घेतली आणि ते पसार झाले. या घटनेनंतर पोलिसांनी ठिकठिकाणच्या CCTV कॅमेऱ्यांमधील चित्रीकरणाचा तपास केला. त्यात संशयित कारची माहिती घेतल्यानंतर लुटारू मुंबई येथील असल्याचे लक्षात आले. मुंबईत तपास केल्यानंतर मुंबईतील उबेर टॅक्सी सेवा कंपनीत काम करणारा 24 वर्षीय मोहम्मद शहयार आणि दिलशाह इम्रान शेख या दोघांचा सहभाग असल्याचे लक्षात आले. मात्र हे दोघे उत्तर प्रदेशातील प्रतापगड येथे पळून गेल्याचे पोलिसांचे लक्षात आले. उत्तर प्रदेशातील प्रतापगड येथे तपास केल्यानंतर या दोन्ही संशयितांना खुनाच्या प्रयत्नात अटक झाल्याची माहिती मिळाली. स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाने प्रतापगड पोलीस ठाणे आणि न्यायालयाशी पत्रव्यवहार करून त्यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून 262 ग्रॅम आणि 800 मिलीग्रॅम सोन्याचे दागिने जप्त केले. तसेच त्यांच्याकडे असलेले MH 15 EB 4616 या क्रमांकाची स्विफ्ट डिझायर कार देखील ताब्यात घेतली. अन्य चौघांचा शोध घेत असताना धुळ्यातील लुटमारीच्या वेळी मोटरसायकलीचाही वापर झाल्याचे लक्षात आले. त्या मोटरसायकलचा शोध पोलीस घेत आहेत. स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्यासह उपनिरीक्षक चेतन मुंडे, कर्मचारी संजय पाटील, राहुल सानप, देवेंद्र ठाकूर, मयूर पाटील, आरिफ पठाण, पवन गवळी यांच्या पथकाने ही कारवाई केली.
दिनांक 23 जुलै 2025 संध्याकाळी 8 वाजेच्या सुमारास सावरकर पुतळा चौक, देवपूर, धुळे येथे एक दरोड्याचा प्रकार घडलेला होता. त्यामध्ये 3 इसम मोटरसायकलवर येऊन त्यांनी हवेत फायर केला व सराफा व्यापारी यांच्याकडनं त्यांनी त्यांची काळी बॅग, ज्यामध्ये अंदाजे 3500 ग्रॅमचे सोन्याचे दागिने होते, असे त्यांनी लुटून फरार झालेले होते. त्या अनुषंगाने देवपूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता. गुन्ह्याचा तपास करून आरोपी आणि मुद्देमाल रिकव्हर करण्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक धुळे श्रीकांतजी देवरे व अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांनी तात्काळ पथक तयार करून आणि आरोपी अटक करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा नेमणुकीचे पोलीस उपनिरीक्षक चेतन मुंडे, राहुल सानप, आरिफ पठाण, पवन गवळी, देवेंद्र ठाकूर, मयूर पाटील आणि त्याचप्रमाणे कागदोपत्री कामकाजासाठी सतीश जाधव यांचे पथक तयार करून आरोपींचा शोध घेण्याकामी त्यांना रवाना केले.
हजारो CCTV footage check करून आणि त्याच्यातनं आरोपींनी वापरलेले गाडी, त्यानंतर त्यांचे चेहरे निष्पन्न करण्याचा प्रयत्न करत असताना सदर आरोपी हे मुंबईच्या दिशेने पळाल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्या ठिकाणी टीम रवाना केल्यानंतर दोन आरोपींची नावं आम्हाला समजली होती, परंतु त्या आरोपींना एका मर्डरच्या केसमध्ये उत्तर प्रदेश पोलीस प्रतापगड येथे त्यांना जिल्हा प्रतापगड येथे घेऊन गेल्याची माहिती मिळाली. त्यानंतर न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करून सदर दोन आरोपी नामे मोहम्मद शहरयार मोहम्मद इब्रार व दिलशान इम्रान शेख या दोघांना तपासकामी धुळे येथे आणल्यानंतर त्यांच्याकडे त्यांना विश्वासात घेऊन त्यांना सर्व टेक्निकल एव्हिडन्स दाखवून आणि त्यांच्याकडनं आम्ही जवळ आत्तापर्यंत 262 ग्रॅम 262.800 ग्रॅम सोन्याचे दागिने, त्याची बाजारमूल्य आहे 24.5 लाख रुपये असे आत्तापर्यंत त्यांच्याकडनं रिकव्हरी केलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांनी गुन्ह्यामध्ये वापरलेले पिस्टल व गुन्ह्यात वापरलेले फोर व्हीलर हे सुद्धा त्यांच्याकडनं आम्ही ताब्यात घेतलेले आहेत. तसेच अजून त्यांच्याकडे त्यांचे इतर जे साथीदार आहेत, इतर साथीदार व त्यांच्याकडे असलेले इतर दागिने हे रिकवर करण्याचे तपास सुरू आहे. धन्यवाद.